शरद पवार यांचं काय वक्तव्य आहे हे मी ऐकलेलं नाही. प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं मला वाटत नाही. काही ठिकाणी पक्षांनी आपल्या स्वतःच्या ताकदीवर सरकार बनवलेलं आहे. बारामतीची निवडणूक संपल्यामुळं कलगीतुरा थांबेल असं मला वाटतंय, असं मत छगन भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना मांडलंय.
कुठे आता आत्ता मी चाललोय येवल्यामध्ये, मीटिंगच आहे माझी भारतीताईसाठी. आता मी काय तो आता हे यांच्याबरोबर का प्रत्येक ठिकाणी मी नाही जाऊ शकणार ना, काय नाही आमचे कार्यकर्ते जिथे बोलवलं तिथे जाणार मी.
भुजबळ साहेब, शरद पवारांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. नरेंद्र मोदींच्या विचारधारेशी जुळवून घेणं अवघड आहे आणि येत्या काळात प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं आहे.
आणि याला उद्धव ठाकरे देखील सकारात्मक आहेत असं शरद पवार म्हणतायत.
मोठं वक्तव्य.
मी त्यांचं खरोखर म्हणजे काय वक्तव्य आहे ते मी काय स्वतः ऐकलेलं नाही, पण त्यांना असं वाटत असावं की वेगळं काहीतरी, म्हणजे आता नाहीतरी त्याने ती इंडिया किंवा काही इंडिया ती एक फ्रंट उघडलेली आहेच काय. आता त्या संदर्भामध्ये मला स्वतःला वाटत नाही की प्रादेशिक पक्ष जे आहेत हे कुठेतरी विलीन होतील असं मला स्वतःला तरी वाटत नाही. प्रत्येक प्रादेशिक पक्षाचे जे नेते आहेत, बंगाल असेल का ओडिसा असेल का इतर काय असेल, ते आपापल्या शक्तीवर ताकदीवर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी आपलं नेतृत्व प्रस्थापित केलेलं आहे, सरकार बनवलेले आहे. पण साहेबांची जे आहे त्यांचा अनुभव मोठा आहे पवार साहेबांचा, आणि संपूर्ण देशामध्ये काय चालतं ते अनेक नेत्यांशी बोलत असतात, त्याच्यामुळे काय त्यांनी चर् वक्तव्य केलं असेल.
त्यांच्या स्वतःच्या पक्षाबद्दल तर ते संकेत देत नसतील, पण पूर्णपणे ताकदीने.
शंभर टक्के शंभर टक्के राष्ट्रवादी जे आहे ही त्यांच्या पाठीमागे मजबूतीने उभे राहील काय, आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता आम्ही त्या जिल्ह्यातले दोन्ही तिन्ही जे आहेत खासदार निश्चितपणे पाठवणार.
शांतिगिरी महाराज यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. कुठेतरी हिंदुत्वाची जी मतं आहेत ते ते डिवाइड होतील अशी चर्चा शहरात आहे, त्यावर काही आपण
तो प्रश्न त्यांच्यासाठी आहे. धन्यवाद. तू सगळेच प्रश्न आम्हाला विचारत बसला तर अरे गोडसे काय, आम्ही काय एकच आहे.
नाही, गोडसे साहेबांना विचारतो.